माळीबाभुळगावमध्ये खासदार निलेश लंके यांचा पाहणी दौरा. पाथर्डी तालुक्यातील माळीबाभुळगाव येथे झालेल्या अतिवृष्टीच्या नुकसानीची पाहणी खासदार निलेश लंके यांनी आज केली. ग्रामस्थांशी संवाद साधताना त्यांनी शेतकऱ्यांच्या दुःखाला आवाज दिला. खासदार लंके म्हणाले, रस्त्यावरून पाहणी केली तर खरी परिस्थिती समजत नाही, पण शेतात गेल्यावर शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पाहिल्यावर त्यांच्या वेदना जाणवतात. काहींची घरे कोसळली आहेत, काहींच्या विहिरी गेल्या, कुणाचे पीक वाहून गेले तर कुणाची जमीनच खड्ड्यात रूपांतरित झाली आहे. लोकांना आता आश्वासन नव्हे, भरीव मदतीची गरज आहे. त्यांनी प्रशासनाला आवाहन करत सांगितले की तलाठी, ग्रामसेवक, कृषी विभाग पंचनामे करतात, पण सरकारने आता ओला दुष्काळ सरसकट जाहीर करून तातडीने मदत जाहीर केली पाहिजे. या दौऱ्यात ग्रामसेवक व ग्रामस्थांनीही आपली व्यथा मांडली. खासदार लंके यांनी शेतकऱ्यांना विश्वास दिला की त्यांच्या पाठीशी ते ठामपणे उभे राहून शासन दरबारी भरीव मदतीसाठी आवाज उठवतील. माळीबाभुळगाव दौऱ्यातील हा संवाद शेतकऱ्यांच्या जखमेवर दिलासा देणारा ठरला.
गावात नुसतं गावात जाऊन बा रस्त्यावर उभा राहून पाणी केलं, आम्ही स्पॉटवर जातो, आम्ही एखाद्या शेतात जातो. काय असतं, आपण रस्त्यावरून पाणी केली तर त्याची तीव्रता कळत नाही, पण ज्यावेळेस आपण स्पॉटवर जातो ना, एखाद्या शेतात गेल्यानंतर त्या शेतकऱ्याचे दुःख वेदना आपल्याला समजतात. एखाद्या वस्तीवर गेलो ना, त्या वस्तीवर लोकांना जाण्याला रस्ता नाही, हे ज्यावेळेस आपल्या नजरेसमोर येतं ना, त्यावेळेस त्या लोकांच्या वेदना आपल्याला कळतात. आपण जर गावात बसलो आणि विचारलं कुठला रस्ता खराब झाला, ते वेदना कळत नाही त्या लोकांच्या. त्यामुळं आम्ही तर ज्या ज्या ठिकाणी जातो ना, ज्या गावात कार्यकर्ता म्हणला का आपल्याला इथं जायचं तर लगेच चल, तिथं जायचं तर लगेच चल. त्यामुळं खरी लोकांची जी समस्या आहे त्या लक्षात येतो. आणि प्रशासनाचे जे कर्मचारी आहेत, तलाठी असो, ग्रामसेवक असो, कृषी विभागाचे असो, हे सुद्धा एक पंचनामे यांचे जनरली पंचनामे करतात. ते सगळं चालू आहे. पण आमची सरकारला मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करा आणि भरीव अशी मदत केली पाहिजे. सगळ्यात महत्वाची काय काय असतं, तुटपुंजी मदत करून काय होणार नाही. लोकांचे घरं गेले, लोकांच्या विहिरी गेल्या, लोकांच्या शेतात दोन प्रकारचं नुकसान झालं. काही ठिकाणी पावसामुळे पीक गेले, पण काही ठिकाणी पीक तर सोडून द्या, जमीनच गेली. त्या जमिनीच्या जागेवर दोन दोन परसाचे खड्डे झाले, जमीनच गेले नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे लोकांना आता आधाराची गरज आहे आणि भरीव मदतीची गरज आहे सगळ्या.
Star India one सोबत अक्षय वायकर रिपोर्ट. धन्यवाद. ते खासदार के निलेश लंके हे आपल्या माळीबाभुळगावचे पूल करून गेले आहेत आणि आपल्यासोबत आहेत माळीबाभुळगावच्या ग्रामसेवक मनीषा कंटाळे. त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया की काय ते काय बोलतायत.
अं, आता आमच्याकडे शासनाचे सर्व आदेश आलेले आहेत, तर आपण सगळ्यांचे पंचनामे घेतो. ते विहिरींचे, घरांचे पडझड आणि पिकांचे पंचनामे आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन करतो आणि प्रत्येक लोकांना न्याय मिळेल आम्ही असंच आम्ही प्रयत्न करतो शासनाच्या वतीने आणि सगळ्यांचे आम्ही संस्कृत पंचनामे करून घेतो.
प्रतिनिधी अक्षय वायकर, Star India one. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.